श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच मार्गशीर्ष महिना हा सुरू होणार आहे. या महिन्यामध्ये अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसंच याच महिन्यामध्ये खंडोबाचे नवरात्र आणि दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत धार्मिक असा महत्त्वाचा महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रताची सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी प्रत्येक घरामध्ये महिला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचे व्रत करत असते. गुरुवारी हे व्रत स्त्रिया अगदी मनोभावे करत असतात. देवी लक्ष्मीची पूजा करून या गुरुवारी उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचे व्रत जे कोणी करेल, अगदी श्रद्धेने भक्तिभावाने करेल, त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर देवी लक्ष्मीची सदैव कृपा राहते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार प्रत्येक महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावं अशी प्रार्थना प्रत्येक महिला देवी लक्ष्मी मातेला करत असते. तर यंदा 2025 या वर्षी मार्गशीर्ष महिना हा कधी सुरू होत आहे आणि यावर्षी किती गुरुवार हे आलेले आहेत, पहिला गुरुवार हा कधी असणार आहे आणि या व्रताचे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, या व्रताचं उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे, तसंच ज्या महिला गर्भवती असतील तर त्यांनी हे व्रत कसं करायचं आहे आणि त्यासोबत जर एखाद्या महिलेला गुरुवारी मासिक धर्म आला तर त्यांनी हे व्रत कसं करायचं आणि या व्रताचं उद्यापन हे आपल्याला कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचे व्रत करताना आपल्याला कोणते नियम हे पाळायचे आहेत, कोणत्या गोष्टी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. तुम्ही सुद्धा जर या नियमांचं पालन केलं तर देवी लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचं व्रत प्रत्येक महिला आपल्या घराच्या सुख शांतीसाठी तसंच माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद आपल्या घरावर राहावा यासाठी करत असते. यंदा मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि 20 डिसेंबर रोजी शनिवारी संपणार आहे. आणि यंदा मार्गशीर्ष महिन्याचे 4 गुरुवार हे आलेले आहेत आणि त्यातला पहिला गुरुवार असणार आहे 27 नोव्हेंबरला आणि दुसरा गुरुवार हा दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच 4 डिसेंबरला असणार आहे आणि तिसरा गुरुवार 11 नोव्हेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार 18 नोव्हेंबरला आहे आणि 19 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या आणि ही अमावस्या 20 डिसेंबरला संपणार आहे. आणि म्हणूनच यंदा मार्गशीर्ष महिन्यातले 4 गुरुवार हे आहेत. तर या चारही गुरुवारी आपल्याला माता महालक्ष्मीची सेवा पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहावी, आपल्या घरात तिचं चिरस्थायी वास्तव्य असावं यासाठीच आपल्यालाही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार अगदी मनोभावे करायचे आहेत.
आणि हे गुरुवारांचे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम हे आपल्याला पाळायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करताना आपलं घर हे आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे, कारण माता महालक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करते आणि तिथेच चिरस्थायी वास्तव्यसुद्धा करत असते. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करताना आपल्याला आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. पण गुरुवारी आपण आपल्या घराची फरशी लादीही पुसत नसतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी आपलं संपूर्ण घर हे न पुसता जिथे आपण पूजेची मांडणी करणार आहोत तिथेच थोडंसं पाण्यामध्ये गोमूत्र टाकून त्या पाण्याने ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि आपल्या घराची जी काही स्वच्छतेची सगळी कामं आहेत तर ती आपल्याला आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी पूर्ण करून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत कोण करू शकतं, तर या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत कोणीही करू शकतं. अगदी मुलगा असो किंवा मुलगी असो, महिला असो किंवा पुरुष असो, किंवा त्याचप्रमाणे विधवा महिलासुद्धा मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करू शकतात. गर्भवती महिलासुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त त्यांनी उपवास करणं त्यांना जर शक्य असेल तर करायचं आहे. आणि जर गर्भवती महिलांना या व्रताचा उपवास करणं शक्य नसेल तर मग या महिलांनी उपवास न करता नुसतंच या पूजेची मांडणी करून गुरुवारची कहाणी वाचली तरीसुद्धा चालेल. आणि ज्या गर्भवती महिलांना उपवास करणं झेपत असेल तर त्यांनी उपवास केला तरीसुद्धा चालेल. गर्भवती महिलांनी पहिले आपल्या बाळाची काळजी घ्यायची आहे, आपली काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर जर त्यांना हा उपवास करणं शक्य असेल तरच त्यांनी हा उपवास करायचा आहे, अन्यथा नुसतं पूजेची मांडणी करून कथा वाचन केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती जर हा उपवास करत असतील तर तुम्हाला प्रत्येकाला पूजेची वेगळी मांडणी करण्याची काहीच गरज नाही. पूजेची एकच मांडणी करायची आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनी हे व्रत करायचं आहे आणि या व्रताची कथा सर्वांनी ऐकायची आहे. पूजेची मांडणी एकाच व्यक्तीने करायची आहे, पण या व्रताची कथा सर्वांनी मिळून ऐकायची आहे. एका व्यक्तीने या व्रताची कथा वाचायची आहे आणि इतर सर्वांनी मिळून हात जोडून अगदी मनोभावे या व्रताची कथा ऐकायची आहे. या प्रकारे तुम्ही हे व्रत केलं तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ हे मिळेल. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असताना या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची आहे. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे तसंच तिला शांततासुद्धा प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कुठलाही वादविवाद करायचा नाहीये, आपल्या घरामध्ये शांतताही ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान हा करायचा नाहीये, कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाहीये, तसंच कोणाशीही वादविवाद हा घालायचा नाहीये. आपल्या घरामध्ये भांडणं कटकटी या आपल्याला करायच्या नाहीयेत. या उलट आपल्या घरातलं वातावरण हे आपल्याला आनंददायी आणि प्रसन्नतापूर्वक ठेवायचं आहे.
त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी चुकूनही काळे कपडे घालून पूजा करायची नाहीये किंवा व्रतसुद्धा करायचं नाहीये. काळ्या रंगाऐवजी तुम्ही हिरवा, गुलाबी, लाल, पिवळा अशा कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करून, स्वच्छ कपडे परिधान करून ही पूजा करायची आहे. पण काळ्या रंगाचे कपडे परिधान करून तुम्ही चुकूनही ही पूजा करू नका, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा करणं हे अशुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला या पूजेची मांडणी केव्हा करायची आहे, सकाळी करायची आहे की संध्याकाळी करायची आहे, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. सकाळी प्रत्येकालाच वेळ मिळेल असं नाही, तर ज्या महिलांना या पूजेची मांडणी करण्यासाठी संध्याकाळी वेळ मिळत असेल तर त्यांनी ही पूजा संध्याकाळी केली तरीसुद्धा चालेल. पण ज्यांना खरोखर वेळ आहे तर अशांनी ही पूजा सकाळीच मांडायची आहे आणि सकाळीच पूजा करून घ्यायची आहे. कारण जर तुम्ही सकाळी पूजा केली तर दिवसभर माता लक्ष्मीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये वास तुमच्या घरामध्ये राहील. आणि म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्या सर्व महिलांनी या पूजेची मांडणी सकाळीच करायची आहे. आणि ज्या महिलांना खरंच वेळ नाही तर अशा महिलांनी या पूजेची मांडणी संध्याकाळी केली तरीसुद्धा चालेल, पण फार उशीर हा आपल्याला करायचा नाहीये. फार फार तर रात्री 6-7 वाजेपर्यंत तुम्ही या पूजेची मांडणी करून या व्रताची कथा वाचू शकतात. जर तुम्ही सकाळी या पूजेची मांडणी केली आणि संध्याकाळी कथा वाचली तरीसुद्धा चालेल. आपल्याला फक्त या व्रताची मांडणीच करायची नाहीये तर या व्रताची कथासुद्धा ही आपल्याला जरूर वाचायची आहे. मग तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर तुम्ही या व्रताची कथा नक्की वाचा किंवा मग संध्याकाळी वाचली तरीसुद्धा चालेल, पण कथा वाचणं ऐकणं हे अत्यंत आवश्यकच आहे. या व्रताची कथा वाचली ऐकली तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळेल, म्हणून कथाही आवर्जून वाचा किंवा ऐका. या पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर लवकरच येईल आणि म्हणून तुम्ही इथून पुढचे माझे व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला या पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे याचा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा त्या व्हिडिओमधून पूजेची मांडणीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम तो म्हणजे आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र महिना मानला जातो. ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा करत नाही त्याचप्रमाणे आपल्याला या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असतो आणि अशा या पवित्र महिन्यामध्ये जर आपण मांसाहार केला तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि म्हणून संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. तसंच मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करत असताना प्रत्येकाला उपवास हा करावाच लागतो का? तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारांचा उपवास हा फक्त फलाहार करून केला जात असतो. या उपवासाला फक्त चहा, दूध, फळं ही खाल्ली जात असतात. दिवसभर उपवास करून हा उपवास संध्याकाळी देवी मातेच्या व्रताची कथा ऐकून तिची आरती करून तिला नैवेद्य दाखवून सोडला जात असतो. आणि म्हणून जर तुम्हाला दिवसभर उपवास करणं शक्य असेल, फक्त फलाहारावर जर तुम्ही हा उपवास करू शकत असाल तर तुम्ही हा उपवास करू शकतात, नाहीतर उपवास न करता फक्त पूजेची मांडणी करून कथा ऐकली तरीसुद्धा चालेल. उपवास केल्याने जर तुम्हाला काही त्रास होत असेल, तुम्हाला जर काही गोळ्या औषधी सुरू असतील, उपवास केल्याने जर तुमची तब्येत खराब होत असेल, तुमच्या तब्येतीला जर झेपत नसेल तर मग तुम्ही हा उपवास न करता नुसती पूजेची मांडणी करून पूजा करून ही कथा ऐकली तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना उपवास करणं शक्य असेल तर त्यांनी उपवास हा करायचाच आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करत असताना ब्रह्मचर्याचं पालन हे आपल्याला करायचंच आहे. जरी तुम्ही या व्रताचा उपवास करणार असाल किंवा नसाल तरीही आपल्या घरामध्ये या पूजेची मांडणी होणार आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे जरूर करायचंच आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही या व्रताच्या पहिल्याच गुरुवारी उपवास केला तर तुम्हाला पुढचे चारही गुरुवार हे उपवास करावेच लागतील. आणि जर तुम्हाला या व्रताच्या दरम्यान एखाद्या गुरुवारी मासिक धर्म आला तर मग तुम्ही त्या गुरुवारी व्रताच्या पूजेची मांडणी करू शकत नाही. मग अशा वेळेस तुम्ही या पूजेची मांडणी न करता घरातील इतर व्यक्तींना या पूजेची मांडणी करण्यासाठी सांगायची आहे आणि तुम्ही या व्रताचा उपवास करायचा आहे. जरी तुम्ही या दिवशी पूजेची मांडणी करू शकत नसाल तरी तुम्ही या व्रताचा उपवास हा करू शकतात आणि दिवसभर देवी मातेचं अखंड नामस्मरण तुम्ही या दिवशी करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. या व्रताची कहाणी तुम्ही यूट्यूबला ऐकू शकतात. जरी समजा तुमच्याकडनं पूजेची मांडणी मासिक धर्माच्या या काळामध्ये करणं शक्य नाही झालं तरीसुद्धा तुम्ही तुमचा हा जो गुरुवार असेल तर तो गुरुवार 4 गुरुवारांच्या मध्ये मोजला जाईल, कारण तुम्ही या गुरुवारी उपवास हा केलेला असेल. जर समजा तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी मासिक धर्म आला तर तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजे तिसऱ्या गुरुवारी पूजेची मांडणी करून व्रताचा उपवास करायचा आहे. या पद्धतीने तुमचा तो तिसराच उपवास हा धरला जाईल. आणि या चारही गुरुवारांपैकी तुमचा एखादा जो कुठला गुरुवार हा स्किप झालेला असेल मासिक धर्मामुळे तरीसुद्धा तुम्हाला चौथ्याच गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि जर तुम्हाला चौथ्याच गुरुवारी अडचण आली असेल, मासिक धर्म आला असेल किंवा जर तुम्हाला काही कारणास्तव बाहेरगावी जावं लागत असेल तर मग तुम्ही या व्रताचं उद्यापन हे त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. पण व्रताचं उद्यापन हे चुकूनही सोडायचं नाही आहे. या व्रताचं उद्यापन आपल्याला सर्वांना आवर्जून करायचंच आहे. पहिल्या गुरुवारी जर तुम्ही नुसती पूजेची मांडणी करून उपवास करणार नसाल तर तुम्हाला पुढच्या चारही गुरुवारी पूजेची मांडणी करून उपवास हा करायचा नाही आहे. आणि पहिल्या गुरुवारी जर तुम्ही पूजेची मांडणी करून उपवास केला तर तुम्हाला पुढचे चारही गुरुवारी पूजेची मांडणी करून उपवास हा करायचाच आहे. मासिक धर्मामुळे किंवा इतर काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या या चारही गुरुवारांपैकी एखादा गुरुवार जर तुमचा स्किप झाला असेल तर तुम्हाला चौथ्या गुरुवारी उद्यापन हे करता येईल. पण चौथ्याच गुरुवारी जर तुम्हाला अडचण आली तर त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्या घरामध्ये जर एखादी सवाष्ण स्त्री आली तर तिला आपण काहीतरी खायला द्यायचं आहे आणि हळद कुंकू लावून तिचा नमस्कारसुद्धा आपल्याला आवर्जून करायचा आहे. तसंच या गुरुवारांमध्ये आपल्या दारावर जर एखादा प्राणी आला, पक्षी आला किंवा एखादा भिक्षुक आला तर त्याला आपल्याला असंच खाली हाताने जाऊ न देता काहीतरी दानधर्म हा करायचा आहे किंवा काहीतरी खायला हे जरूर द्यायचंच आहे. या काळामध्ये चुकूनही कोणाशी खोटं बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका, कोणाचीही निंदा नालस्ती करू नका आणि तसंच खोटंसुद्धा बोलू नका. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचा उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. संध्याकाळी नैवेद्य आपण जो काही स्वयंपाक केलेला असेल त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतर देवीची आरती करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व नियम पाळून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचा उपवास हा करायचा आहे. तुम्हीसुद्धा या गोष्टी लक्षात घेऊनच हे उपवास करा. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला लाभेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.